नमस्कार. आज आपण श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठ 108 ओव्या ज्या स्वामी स्वरूपानंदांनी गोळा केलेल्या आहेत ज्ञानेश्वरीच्या, जी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली आहे आणि जी ज्ञानेश्वरी गीतेवर आधारित आहे, जी गीता श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली आहे, त्यातली आपण 87वी ओवी बघणार आहोत ज्ञानेश्वरी नित्यपाठमध्ये. पुनवेहुनी जैसे शशिबिंब दिसे दिसे, हारपत अवसे नाहीची होय. 12व्या अध्यायातील 108वी ओवी आहे ही. आणि ही कशावर आधारित आहे? अथचित्तम समाधातु न शक्नोषि मयि स्थिर अभ्यास योगेन ततो मामी छापतुम धनंजय. श्रीकृष्ण सांगताहेत की जर का तू चित्त मन बुद्धी आत्मा पूर्ण माझ्यावर स्थिर केलं तर तू निश्चितच माझी प्राप्ती करून घेऊ शकतो. तू योगी होऊ शकतो, तू योगरूप होऊ शकतो, तू भक्तरूप होऊ शकतो. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे असा तू होऊ शकतो. आता त्याकरता काय लागेल की आपण जसं जसं देवाला समर्पित होऊन व्हायचा प्रयत्न करतो, होऊन जातो, तसं तसं काय होतं की जसं <clears throat> पौर्णिमेचा चंद्र आहे त्यानंतर अमावस्येपर्यंत तो त्याच्या कला छोटा छोटा होत जातो आणि अमावस्येला तो पूर्ण मावळून जातो. सगळे उदाहरणांना एक मर्यादा असते. हा, तसं आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या वाईट शक्ती सगळ्याच्या सगळं मन पूर्ण मनबुद्धी आत्मा पूर्ण भगवंताला समर्पित होऊन जातो आणि मग आपण योगरूप आणि भक्तरूप होऊन जातो. असं होऊ शकतं जर का आपण प्रयत्न केले तर. प्रयत्नवाद आहे हा. पुढे तैसे भोगा आतुनी निगता चित्त मजमाजी रिगता हळूहळू पंडुसुता मीच होईल. 88 12वा अध्याय 109वी ओवी. की सगळ्या भोगांमधनं निघून चित्त माझ्याकडे यायला लागतं, हळूहळू पंडुसुता म्हणजे अर्जुना माझ्याशी एकरूप होऊन जातं. गॅरंटी देत आहेत भगवंत, वॉरंटी पण नाही, गॅरंटी देत आहेत भगवंत. म्हणून अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही, यालागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ. की त्यामुळे अभ्यास करावा. आता अभ्यास म्हणजे काय की सद्गुरूंनी सांगितलेली साधना प्रत्येक पल्स बीटनी, प्रत्येक हृदयाच्या ठोक्यानी, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक विचारागणिक 24 तास 7 दिवस भगवंताला समर्पित राहायचं. सगळे कामं उठल्यापासून झोपेपर्यंत, इवन झोपेमध्ये पण आपला रामनाम होऊ शकतं. राम हमारा जप करे हम बैठे आराम, 24 तास होऊ शकतं इनफॅक्ट. तसे प्रयत्न तर करून बघा तुम्ही. म्हणून अभ्यासाला काही तुम्ही नाही म्हणू नका, सतत अभ्यास करत राहा. अभ्यास म्हणजे काय की यालाच अभ्यास म्हणतात. अभ्यास म्हणजे पहिलीचा अभ्यास केला, दहावीचा अभ्यास केला, बारावीचा अभ्यास केला, किंवा कोणते तरी स्किल्स डेव्हलप केले आणि त्यांनी आपण पैसे कमवतो आहे, अजून काहीतरी केलं आणि काहीतरी सुरू आहे आपलं, त्याला अभ्यास म्हणत नाही, याला अभ्यास म्हणतात. आणि याकरता आपण माणूस म्हणून जन्मला. ठीक आहे, 84 लक्ष योनींनंतर. 90. का जे या मनाचे एक निके, जे देखिले गोडीची या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखची कवतिके दावित जाईजे. 90वी ओवी ही 6व्या अध्यायातील 420वी ओवी आहे. याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे भगवंतानी की या मनाचं एक निश्चितच आहे की याला ज्या गोष्टींची गोडी लावावी त्याचंच ते अनुभव घेतं आणि त्याच्याच मागे लागून राहतं. मग ते तुम्ही पॅशनेट होता, इन्फॅच्युएट होता की त्याच्या त्या गोष्टींच्या मागे लागता, असं आजकालच्या शब्दांमध्ये सांगितलं की त्याच गोष्टींच्या मागे लागलेलं आहे. जसं आजकाल तुम्ही बघाल की मुलं कॉम्प्युटरवर गेम खेळायला लागले तर ते 24 तास गेमच खेळत बसतात. अरे तू जेव, अरे आई त्याच्या मागे धावते, म्हणते की अरे आज सुट्टी आहे तर तू 24 तास काय गेमच खेळणार आहे का? कारण की त्याला त्याची आवड लागली. तसेच या मनाला जर का आपण वर्क is worship, प्रत्येक कर्म भगवंताला समर्पित होऊन आपण योगी व्हावं, भक्त व्हावं आणि त्याच्या मागे आपण लागून राहिलो तर ते करेल नक्की. ठीक आहे. ही जी ओवी आहे ती श्री भगवानुवाच 6व्या अध्यायातील भगवंतांनी अर्जुनाला जेव्हा त्यांनी विचारलं की मन तर खूपच चंचल आहे, त्याला कसं कंट्रोल करावं, त्याला कसं आपल्या काबूत आणावं, तर भगवंतांनी म्हटलं होतं की असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तू कौंते वैराग्येण च गृह्यते. की अर्जुना, हे मन चंचल मान्य आहे, पण अत्यंत निग्रहाने तुम्ही समजा केलं आणि सतत अभ्यास केला, वैराग्य ठेवलं तर निश्चित हे मन काबूत येऊ शकतं. आणि त्याच्यावर ही ओवी आहे, का जे या मनाचे एकनिके, जे हे देखिले गोडीची या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखाची कौतिके दावित जायचे. ठीक आहे. त्यानंतर आता 91वी ओवी, बळीये इंद्रिय येती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागी. 6वा अध्याय 460वी ओवी. ठीक आहे. ही जी ओवी आहे ती 6व्या अध्यायातील 44वा, 44 म्हणा किंवा 44 म्हणा, श्लोकावर आधारित आहे. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते यवशोपि सहा जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्मार्ती वर्तते, ब्रह्माती वर्तते. म्हणजे काय की पूर्वीचा जो अभ्यास आहे, पूर्वाभ्यास नाही, पूर्वीचा अभ्यास मागच्या जन्मी म्हणा किंवा तुम्ही आता समजा 50 वर्षाचे असेल तर मागील 50 वर्ष जो केलेला अभ्यास असेल त्यावर आधारित योगाभ्यास असो, भक्ती असो, त्याच्या इमारतीवर आपण अजून अभ्यास करत गेलो तर काय होतं की ते शब्दब्रह्म कळायला लागतात, शब्दांचे अर्थ कळायला लागतात, मग त्याचा आपण आतमध्ये आकलन करायला लागतो आणि तो अभ्यास सुरू राहतो, सतत मन त्याच्यात राहतं. आणि कधी कधी आपण योगरूप होऊन जातो, कधी समाधीत जातात, कधी भगवंताशी एकरूप होऊन जातात, कधी त्यांचं ध्यान लागतं, कधी त्या तानमध्ये ते रममाण होऊन जातात त्या भजनामध्ये. असं बरंच काय काय लोकांना अनुभव येतात. मग काय होतं की मनाला या गोष्टींची आवड लागली तर बळीये इंद्रिये ती म्हणा. मग काय, जसं तो मुलगा कॉम्प्युटरच्या गेमच्या मागे लागतो तसं आपलं मन जेव्हा भगवंतामध्ये रममाण होतं तर या बाकीच्या गोष्टी मागे त्याच्या यायला लागतात. मन एकवटे पवना पवन सहज गगना मिळोची लागे. की 91 ओवी आहे 460 की इंद्रिय आपोआप मनाच्या मागे लागतात. मन जे आहे ते सोहमचा श्वास समजा म्हणा किंवा ते श्वासागणिक किंवा प्रत्येक आपल्या प्राण म्हणजे जसं असतं की नाही त्या पंचप्राणांशी एकरूप होऊन ते प्राण अगदी मूर्धनी आकाशात जातं आणि भगवंताशी एकरूप होऊन जातं. हे योग रूपामध्ये होतं. आणि भजनामध्ये आपण स्वतःची सुदबुद गमावणं म्हणतात ना, वो भूल गया और वो बस भगवान से एकरूप हो गया, असं होऊन जातं. हे सहज होतं आणि एकदा त्या गोष्टींची आवड लागली तर. पुढे ऐसे निळो काय आपैसे तया तेची किजे अभ्यासे समाधीघर पुसे मानसाचे. 6वा अध्यायामधील 461वी ओवी. की याचा अर्थ असा की असेच आपण इथे एकदा त्यांचे पण अर्थ बघायला पाहिजे ना, आपण नेहमी आपला भावार्थ घेत असतो की असं सहजच कसे काय होते हे समजत नाही. अभ्यास त्याला आपोआप येतो व समाधी त्याच्या मनाचे घर विचारी देते. म्हणजे की तो इतका त्याच्यात रममाण होऊन जातो की समाधी त्याच्या घरी येते, म्हणजे त्याला समाधी लागते, त्याला भगवंताची म्हणजे तो योगरूप होऊन जातो, विभक्त नसाय तरीच भक्त म्हणावं असं होऊन जातो तो सहज. अभ्यास आहे मिळ, अभ्यासामुळे हे होतं. याला खरा अभ्यास म्हणतात.
ठीक आहे. म्हणजे बघा की 6वा अध्याय आणि 12वा अध्याय, हा श्लोक घ्या की तो श्लोक घ्या, ही ओवी घ्या की ती ओवी घ्या, सर्व ठिकाणी एकच सांगितलेलं आहे. ठीक आहे. ऐसे नेणो काय आपैसे त्या तेची की जे अभ्यासे समाधी घर पुसे मानसाचे, की समाधी त्याच्या मागे धावत येते. 92वी ओवी, 6व्या अध्याय 461वी ओवी. पुढे आता 93वी ओवी. ऐसा जो कामक्रोध लोभा झाडी करुणे ठाकी उभा तोचित एवढिया लाभा गोसावी होय. 93वी ओवी ही 16व्या अध्यायातील 444वी ओवी आहे. तुम्हाला माहिती आहे की 16वा अध्याय हा म्हणजे दैवी आणि राक्षसी प्रकृती काय असतात त्याच्यावर आहे. तर असा अभ्यास केला तर काय होईल की मन सतत एखाद्या गोष्टीच्या मागे लागलेलं आहे, तर काम, क्रोध या सगळ्या गोष्टी निघून जातात, अहंता निघून जाते. आणि मग तो काय होतो की गोसावी होय, की तो भगवंताशी एकरूप होऊन जातो, साधूसारखं होऊन जातो, एकदम म्हणजे दैवी संपत्तीचा धनी होऊन जातो सरळ सरळ. ठीक आहे. ही जी ओवी आलेली आहे ती 16व्या अध्यायातील 22व्या श्लोकावर आलेली आहे की एतेर विमुक्त कौंतेय तमोद्वारे स्त्रीवीर नरहा. तीन जे नरकाचे द्वार आहेत, कामक्रोध लोभ, आचरत्यात्मना श्रेयस्ततो याती परामगती, की हे कोणत्या नरकाचे जे तीन द्वार आहेत कामक्रोध लोभ, त्या तिन्हींपासून जो मुक्त होतो तो आत्मकल्याणाचं साधन साधून घेतो आणि हळूहळू तो योगरूप होतो, भक्तरूप होतो आणि माझ्याशी एकरूप होऊन जातो. इतकं सुंदर सांगितलंय बघा यांनी. याचा ट्रान्सलेशन बघा काय दिलेलं आहे. ऐसा जो कामक्रोध लोभा झाडी करून ठाके होपा तो एवढिया लाभा गोसावी होय. 444. याप्रमाणे जो कामक्रोध लोभास पार नाहीसे करून अगदी मोकळा होतो तो एवढ्या लाभाचा मालक होतो. दैवी संपत्ती, दैवी संपत्ती कोणती आहे की शांतता आहे, सात्विक, शुद्ध सात्विक गुणांनी परिपूर्ण आहे, सतत शांत राहतो, निर्वैर वृत्तीने राहतो, या सगळ्या म्हणजे दैवी संपत्तीने तो परिपूर्ण झालेला असतो, होऊन जातो हळूहळू. अभ्यास करणं मात्र सुरू ठेवायचं 24 तास 7 दिवस. पाहे पाम ओम तत्सत ऐसे, हे बोलणे तेथ नेतसे, जिथुनी का हे प्रकाशे दृश्य जात. की हे 17व्या अध्यायातील 401वी ओवी आहे की जिथून हरिओम तत्सत निघत आहे. हे ओम तत् सत कुठून येत आहे, आपण कुठून बोलताय, याचा उगम कुठून येतो, ओमचा उगम कुठे आहे? तत् म्हणजे ते तत्व भगवंत, सत जे सच्चिदानंद रूप परमात्मा आहे, हे कुठून येत आहे, हे आपल्याला कुठून कळत आहे, सांगणारा कोण, समजणारा कोण, या सगळ्या गोष्टींचं आकलन करणारा कोण, हे ज्याला कळतं आणि ज्या ठिकाणी जाऊन कळतं आणि जे कळतं हे कोण आहे, हे या गोष्टी काय आहेत. ठीक आहे, असं ज्या व्यक्तीला कळतो तो भक्तरूप होऊन जातो, योगरूप होऊन जातो. आता कुणी म्हणेल की कोणत्या श्लोकावर आधारित आहे बाबा, तर हे 17व्या अध्यायात सद्भावे साधुभावेच सदित तेतत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सत्शब्दः पार्थ युज्यते, 26वा श्लोक आहे 17व्या अध्यायातील. याचा अर्थ असा आहे की सद्भावे साधुभावे, सद्भावाने साधुभावाने सत इत्यत प्रयुज्यते, की जिथे सत सगळं काही सद्रूप आहे, भगवंताशी एकरूप आहे, आणि असे जे शब्द आहेत, अक्षर उच्चारल्या जातात तिथे म्हणजे उपनिषदांचं गायन सुरू आहे, योगाचं गायन सुरू आहे, जिथे या शब्दांचं उच्चारण सुरू आहे आणि ते त्याचं ग्रहण पण सुरू आहे, आणि ते ग्रहण झाल्यावर त्या जागी माणूस जाऊन पोहोचतो. ती जागा कोणती, तर सच्चिदानंद रूप परमात्मा, त्या परब्रह्माशी एकरूप होतो आहे. ठीक आहे, अशा जागी आपण योगरूप आणि भक्तरूप होऊन गेलो तर आपण भगवंताशी एकरूपच होऊन जाऊ ना. भगवंत म्हणतायत तर तसं तू होशील, फक्त तुला अभ्यास करायचा आहे. मग पुढे ते म्हणतात आहे की म्हणजे या 400चा ओवीचा अर्थ आपण इथे बघूया की वर ब्रह्मनामाच्या विनियोगाने, ठीक आहे, की तू जेव्हा विचार करशील आणि नाद ब्रह्म आहे, राम ब्रह्म आहे, परमात्मा स्वरूप तू होतो असं तुला वाटायला लागेल, त्यावेळेला तुला असं वाटेल की ज्याच्याकडून हे सर्व दृश्य मात्र प्रकाशिले जाते त्या ठिकाणी ओम तत्सत हे बोलणे हा नामोच्चार आहे, हे नामस्मरण आहे, हे ध्यान आहे, आपल्याकडं आपल्याला घेऊन जातं. आणि ते ठिकाण म्हणजे तू जेव्हा परमात्म्याशी एकरूप होशील ते निधर्म व शुद्ध परब्रह्म आहे. आणि पण एक लक्षात ठेव की ओम तत्सत हे त्याचे अंतरंग व त्याचा व्यक्त करून दाखवणार आहे की आपण ओम तत्सत म्हणून त्याचं प्रकटीकरण करण्याचा प्रयत्न करतो की परमात्मा कसा आहे, तो ओम हरिओम तत्सत सच्चिदानंद परमात्मा, ओम राम हरी कृष्ण असे बरेचसे नावं देऊन आपण त्याच्यावर आरोप करतो आणि त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करतो. आणि समजून घेता घेता आपण त्याच्याशी एकरूप केव्हा झालो कळत सुद्धा नाही. कसं?
तर 18व्या अध्यायातील 1400वी ओळी आहे आणि ही 95वी ओळी इथे आलेली आहे. सुवर्णमणी सोनया ये कल्लोळ जैसा पाणिया तैसा मज धनंजया शरण ये तू. की सुवर्णाचा मणी आहे त्याला वितळवलं तर ते सोन्यामध्ये मिसळून जातं. पाण्याचा थेंब असतो तो समुद्रात बुडल्यावर एकरूप होऊन जातो, तसा धनंजय तू मला शरण ये, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि असा शरण आलास तर तू माझ्याशी एकरूप होऊन जाशील, योगरूप होशील, भक्तरूप होशील. 24 तास मुक्ती तुझ्याजवळ राहीलच राहील, आत्मज्ञान राहीलच राहील. आणि बहुतेकांना माहिती आहे की हे कोणत्या श्लोकावर आधारित असेल. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः. की सर्व धर्माचा सर्व गोष्टींचा त्याग करून तू मला शरण आहे, सगळं अज्ञान अहंता वगैरे सगळं मला समर्पित कर, मला तू शरण आहे, सगळ्या गोष्टींचा त्याग कर आणि मला शरण ये. सर्व पापांपासून तुला मी मुक्त करेन आणि तुला सतत आत्मज्ञानात ठेवीन, सतत मुक्त ठेवीन, माझ्याशी एकरूप ठेवीन, तुला योगरूप ठेवीन, भक्तरूप ठेवीन, तू फक्त मला शरण ये. पण कसा शरण ये ते पण त्यांनी सांगितलेलं आहे. ही 1400वी आणि 1405वी पण ओळी घेतलेली आहे मला असं वाटतं. 1400व्या ओळीचा अर्थ आपण बघूया. सुवर्णमणी सोन्या ये कल्लोळ जैसा पाणी तैसा धनंजय तू शरण ये. की अर्जुना सोन्याचा मणी जसा सोन्याला शरण येतो, म्हणजे एक सोन्याचा मणी आहे तो त्याला वितळवलं तर त्या सुवर्णामध्ये मिसळून जातो, आपण आधीच बघितलेलं आहे. अथवा लाट जशी पाण्याला शरण येते, ऐक्याला पावते, किंवा एखादा थेंबुटा सागरी बुडाला अवघा मिळून एकची झाला देहातीत वस्तू, तो थेंब पाण्याला जाऊन मिसळतो, त्याप्रमाणे तू मला अभिन्नत्वाने शरण ये. आपण त्याचा भावार्थ बघितला आणि हा इथे खरा अर्थ पण बघितला. पुढे, म्हणून मी होऊनी माते सेवणे आहे आईते ते करी आता हाता येते ज्ञाने येणे. 96वी ओळी, 18वा अध्याय 1405. आता 1405वी ओळी म्हणजे काय की याचा अर्थ आपण बघू, मग भावार्थ बघू. की म्हणून मद्रूपून माझी सेवा भक्ती करणे ही माझी सहज भक्ती, ती माझी सहज भक्ती या ज्ञानाने हस्तगत होईल असं तू कर. ठीक आहे. मग काय होईल की जसं ताकातनं लोणी काढलं आणि पुन्हा ताकात घातलं तरी ते मिसळत नाही. चिकूची बी जशी असते की ती चिकूमध्येच असते, पण त्या संसारात राहून सुद्धा ती चिकूची बी कशी वेगळी राहते. डोंगरे महाराजांचं हे उदाहरण आहे, खूप जण देतात.
तसं आपण होऊन जातो. या देहामध्ये आहे, या संसारामध्ये आहे, सगळे चांगले वाईट चित्रविचित्र व्यक्ती, शक्ती, स्पेशीज, एंटिटीज असतात, त्या सगळ्यांमध्ये राहतो. पण आपण चिकूच्या बीसारखं आपण अलिप्त राहू शकतो, भगवंताशी एकरूप राहू शकतो आणि तसं आपलं जीवन होऊन जातं. फक्त भगवंताला शरण जायचं, सतत अभ्यास करायचा, शरण जायचा अभ्यास करावा लागतो. हो, एक जण म्हणाला की तुम्हाला तुमच्या वृत्ती चांगल्या ठेवाव्या लागतील तरच तुम्ही भगवंताला शरण जाऊ शकता. भगवंताला शरण जाता जाताच वृत्ती चांगल्या होतील आणि चांगल्या वृत्ती केल्या तरच भगवंताला शरण जाऊ शकतो. हे दोन्ही म्हणजे बघा एकात एकच चालत असतात. संसारातला नाशिवंतपणा आपल्याला संसारात राहूनच कळतो आणि तरच तेव्हाच आपण अरे हे नाशिवंत आहे, अरे असं आहे असं आहे करता करता भगवंताशी एकरूप होऊन त्या तलवारीच्या पातळीवर आपण चालवायला लागतो. आणि आपण केव्हा भगवंताशी एकरूप झालो, केव्हा भगवंतांनी आपल्याला आपलंसं करून घेतलं हे कळणार पण नाही. पण तू असा प्रयत्न कर आणि मी तुला निश्चितच आत्मज्ञान देईन, निश्चितच तुला योगरूप करेन, निश्चितच तुला विभक्त नसावे तरच भक्त म्हणावे असं तुला मी नक्कीच करेन. तू फक्त अभ्यास कर आणि मला शरण ये, असं भगवंत म्हणतायत आणि आपल्याला मग गॅरंटी देत आहेत. चला आपण असं भगवंताला शरण जाण्याचा सतत आपण अभ्यास करूया. 24 तास 7 दिवस प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक पल्स बीटनी, हार्ट बीटनी, विचारांनी 24 तास 7 दिवस. आणि भगवंत आपल्याला गॅरंटी देत आहेत की मी तुला मुक्ती देईन, योगरूप करेन आणि विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे असं मी करून सोडीन. तर त्याचा आपण अनुभव घेऊया. याची देही याची डोळा. धन्यवाद.